सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेल मध्ये आपले स्वागत आहे पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा राजकीय कला क्रीडा साहित्य शिक्षण आरोग्य सामाजिक धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्क मध्ये नरवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या पुण्यभूमीमध्ये त्यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित असणारे तुम्ही सर्वजण आणि राजे उमाजी नाईकांची जयंती आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकदा नाही दोनदा नाही अनेक वेळा या भिवडीमध्ये येत आहेत ते आपले सर्वांचे उपेक्षितांचे वंचितांचे नेते आज आहेत आपण जोरदार धन्यवाद देऊ छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज माननीय शिवेंद्र बाबा हेही व्यासपीठावरून ते उपस्थित आहे आमदार राहुल दादा कुल आमदार दादा पाचपुते आणि चळवळीतून तुम्ही सगळे एकत्रित आहात ते माझे सहकारी मित्र माननीय दौलत महाराज सिंच माननीय एम एम नाना कर्नाटकून उपस्थित असणारे आपले महाराज साहेब व्यासपीठावरती रंजित नाईक ते बहादूर साहेब सर्व मान्यवर मी जास्तीचा वेळ नाही परंतु इंग्रजांना घालवलं पाहिजे इंग्रजांना हरवून दिलं पाहिजे अशी ज्यांची भूमिका होती त्यामध्ये भट्टा विमुक्त समाज पुढं होता शिवाजी नाईक हे आपल्या भटक्या विरुद्धांचे आदर्श आहेत आणि इंग्रजांच्या विरोधामध्ये बंद करणारा इंग्रजांच्या विरोधामध्ये लढणारा इंग्रजांच्या विरोधामध्ये अमेरिकेनं जसा जाहीरनामा केला होता तसा भारताचा जाहीरनामा काय असावा हा जाहीरनामा प्रसिद्ध करणारा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर दोन राजांनी शपथविधी घेतला राज्याभिषेक केला त्यामध्ये होते महाराजा यशवंतराव होळकर राजे उमाजी स्वतःचा समाज आणि भूमिका मांडतो कारण हे जे जेजुरीचं कुलदैवत खंडेराय आहे ते नरवीर राजा उमाजी नाईक सुद्धा कुलदैवत होत आणि होळकरांचं पण कुलदैवत होत या खंडोबा राया नरवीर राजे नाईक यांच्या जयंतीला आणि त्या जयंतीचं स्वरूप एवढं मोठं होईल असं कधी स्वप्नात पण वाटत नव्हतं परंतु दौलतदारांचा प्रयत्न आणि तुमची जी भूमिका आहे या महाराष्ट्रामध्ये जे उपेक्षित राजे आहेत जे वंचित समाजातून येणारे राजे आहेत आणि जे दुर्लक्षित आहेत त्यांना न्याय देण्याची भूमिका जर या महाराष्ट्रामध्ये कुणी घेतली असेल त्या देवा भाऊ आज महाराष्ट्रामध्ये समाज एकमेकांच्या समोर उभे राहत आहे अरे हिंदुस्थान महत्वाचं आहे हिंदू समाज महत्वाचा साठी एक मंत्रालय असावं त्याच्यासाठी एक मंत्री असावा त्या मंत्र्याच्या अंतर्गत ओबीसी समाजातल्या मुलांना शिक्षणासाठी सुविधा मिळाव्या म्हणून महाज्योती नावाची संस्था स्थापन करावी हे फक्त देवाभावला वाटलं आज रामसी समाजाची पूर्ण पी एस आय झाले आज रामोसी समाजाची पूर्व तहसीलदार झाले पीएसआय झालाय त्याच श्रेय साहेब आपल्याला जात आहे बावीस केल्यावरती वैमानिक झाली आम्ही जीप चालवली आम्ही एस चालवतोय आम्ही टॅक्सी चालवतोय पण ओबीसीच्या पोरांना कधी वाटलं नव्हतं की आम्ही हवे फिरणार विमान चालवू हे देवा आपल्यामुळे शक्य झालं सुताराचं लोहाराच कुंभाराचं एक पोरगा असा आहे की ज्याला आई नाही ज्याला बाप नाही महा पैसे घेऊन ते पूर्ण वैमानिक झालेलं आहे हे देवाबा आपल्यामुळे झालं आमच्यासाठी बहात्तर वस्तीग्रह या महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या साठी वस्तीग्रह एक मुलींच्या एक मुलांच्या कधी आम्ही स्वप्न पण बघितलं नव्हतं भाऊ पण ते तुमच्यामुळं प्रत्येक जिल्ह्याला दोन वस्तीग्रह ग्रह झालेले आहेत त्याच सर्व श्रेय देवाबा आपल्याला जात आहे आम्ही आंदोलन करायचो आम्ही मोर्चे काढायचो साजरी करावी काय असायचा राजे यांची सरकारनं साजरी करावी इथं आता मी बघितलं स्क्रीन वरती राजे उपाजी नाईक यांची जयंती करणारा शासन निर्णय मी तिथं होळी वाचल्या अकरा होळी होत्या एक रुपयाचा खर्च करण्याची गरज नव्हती वाटलं नाही नरवी राजे उमाजी नाईक यांची जयंती सरकारनं साजरी करावी पण आपल्या देवाभाऊना वाटलं की नरवी राजे उमाजी नाईक यांची जयंती सरकारनं साजरी करावी शासनामध्ये ताकद असते मित्रांनो इकडे शासनाने निर्णय केला इकडे सगळे अधिकारी पळायला लागले नर मी राजे उमाजी फोटो कुठं आहे बघा शोधा तो ग्रामपंचायत मध्ये ठेवा तो पंचायत समितीत ठेवा तहसील कार्यालयात ठेवा कलेक्टर ऑफिस मध्ये ठेवा मंत्रालयामध्ये ठेवा हे काम देवाभाऊने केलाय आज जो आराखडा बघितला तुम्ही मान्य डुडी साहेबांना फोन केला होता कलेक्टर साहेब आपल्या पुण्याचे द्यावी तुम्ही एक फोट केला कलेक्टर साहेबांनी काम केलं आणि पाच एकर जागा तुम्ही स्मारकासाठी दिली मी मनापासून आपला दा आभार व्यक्त करतो मनापासून आभार व्यक्त करतो कारण इतक्या अडचणी आहेत इतक्या گو سنگھ مدد ہے گاؤں مدد ہے کہ منتال بدلے نکلی نیا دماغ نیوجنا मुख्यमंत्री आपल्या व्यासपीठावरती आहे सोनारासाठी बघितलं नव्हतं ते देवा आपल्यासाठी केलेलं आहे आणि म्हणून मी देवा तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो हा सगळा रामोशी समाजाचा एकत्रित आलाय राजे गुवाजी नायकांचा राज्याभिषेक झाला त्यानंतर या महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर रामसी समाजाचा राजकीय राज्याभिषेक भाऊ झाला आहे माझी तुम्हाला हात जोड़ विनंती आहे आहे लोकांमध्ये काम मेहनत त्यांच्यावरती टीका होते त्यांच्यावरती टिप्पणी होते आमच्या बाजूला कर्नाटक राज्य आहे तुम्ही मला ज्या मतदारसंघात उमेदवारी दिली तो कर्नाटकची बॉर्डर आहे तिथं एकमेसी समाजाच्या आहेत शकत नाही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे भाऊ आणि तुम्ही ती विनंती मान्य करा अशी मला अपेक्षा आहे आज समाजामध्ये ओबीसी समाज आणि मराठा समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय मी तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही सरसकट ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण ना देणार नाही जी भूमिका मांडली होती ती भूमिकेवरती तुम्ही ठाम राहिला मराठा पाहिजे हा शासन निर्णय आहे परंतु समाजाला न्याय देताना ओबीसी वरती अन्याय झाला नाही पाहिजे ही सगळ्या लोकांची भावना आहे आणि तुम्ही मुख्यमंत्री असल्या कारणानं अन्याय होणार नाही हे सगळ्या लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे कुठली अडचण नाही आज नरवीजे उमाजी नायकांच्या भिवडी गावामध्ये आलाय पुढच्या वर्षी तुम्ही स्मारकाच्या उद्राटनाला याल आपल्या नेतृत्वामध्ये बालूगड जे भरती राजां छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा भयती नाईक राजांचा स्मारक किंवा आता राजे शिवाजी नाईकांच्या स्मारकाचं जे डिझाईन केलंय ते डिझाईन मान्य देवाभोच्या हो नेतृत्वामध्ये नक्की परिपूर्ण होईल आणि देवाभाऊच्या हो सर्वांना न्याय मिळेल आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आपल्या सगळ्यांच कर्तव्य आहे कारण हे सगळे भटके बोलत आहेत जे रस्त्यावर त्या फिरतायत पानामध्ये लोक राहत आहेत हे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला देश स्वतंत्र झाला परंतु आपल्याला स्वतंत्र मिळाला एकतीस ऑगस्ट बावन्न ला म्हणजे पाच वर्ष सोळा दिवसानंतर या भट्टे मुक्तांना स्वतंत्र मिळालंय भट्टेमुक्तांच्या कपाळावरती गुन्हेगारी भीती होती हे लढाई करणारे आहेत हे आपल्या विरोधामध्ये नक्की एकत्र येतील आज त्या सगळ्या भट्ट्या मुक्तांना न्याय देण्याची जबाबदारी देवा भाऊ खांद्यावरती घेतलेली आहे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे देवा जसं गडाच्या संरक्षणाला रामोजी समाजावरती शिवाजी राजांनी विश्वास ठेवला होता तसा तुम्ही विश्वास आमच्या सगळ्या बहुजनांच्या वरती ठेवा आम्ही तुमचा गड शाबूत ठेवू गडाच्या सगळ्या चौफेर बाजूला आम्ही गडे पोट बंदोबस्त ठेवू आम्ही तुमचा गड आमचे हक्क आमचे अधिकार तुम्ही साबून ठेवा एवढीच मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो की तुमच्या तुमच्या हा महाराष्ट्र नक्की जाईल नेतृत्वामध्ये राहणारी वाड्या वस्तीमध्ये राहणारी या भट्टेमुक्तांना गावगड्यामध्ये राहणाऱ्या मायनर ओबीसीला नवी दिशा मिळेल तुमच्या माध्यमातून विकासाची दारं खुली झालेली आहे ती दारा आणखी खुली होतील निमित्तानं बोलतो आणि दौलत खानाला धन्यवाद देतो की तुम्ही जी मेहनत केली पंधरा वीस वर्ष घेतली आहे यमेम नाना व्यासपीठावरती आहे मला खूप आनंद झाला यमेम नाना आणि दौलत नाना एकत्रित झालेले आहे हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे कारण आपला समाज आधी निष्कारित आहे संघटित होऊ पाहतोय आणि त्यामध्ये विभाग होता कामा नये तुम्ही सगळे सगळेजण पुढे जावा आम्ही तुमच्या बाजूला ठामपणे उभं राहू एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय भारत